निमगाव ते वैजापूर अठ्ठावीस किमी ट्रिमिक्स काँक्रीटीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात. या कामाच्या ठिकाणी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी दिली भेट. यावेळी उपस्थित कंत्राटदारास काम प्रमाणित मापदंडानुसार व गुणवत्तापूर्वक करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, ॲडव्होकेट शिवराज पाटील, संचालक किरण देवराज, निवृत्ती पाटील, गणेश पाटील, संदीप सोनवणे, दशरथ बाविस्कर, राजेंद्र पाटील, सीताराम कोळी, दीपक चौधरी, प्रदीप बारी, कैलास बाविस्कर, समाधान कोळी, अमोल कोळी, अशोक पाटील, धनराज पाटील, प्रवीण धनगर, बाळू पाटील, अशोक बापू पाटील, मधुकर पाटील, प्रताप पाटील, वाल्मिक पाटील, भैया ढिवर, धना पांचाळ, विकास भोई, धनराज बाविस्कर, रमेश पाटील, सुभाष कोळी, बाळू कोळी सह निमगाव परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे काम आपल्याकडे मंजूर झालेलं होतं. आपल्याला माहिती आहे की आपल्या तालुक्यामध्ये आमदार लता सोनवणे यांनी ही तीन कामं जी आहेत ती मोठी मंजूर करून आणली. हा निमगव्हाण ते वैजापूर हा तीस किलोमीटरचा रस्ता, बुधगाव ते खामखेडा पूल हा अठ्ठावीस किलोमीटरचा रस्ता, हा दोनशे दहा किलो लाख दोनशे दहा कोटीचा रस्ता आहे, तो दोनशे आठ कोटीचा रस्ता आहे आणि जळगाव ते किनगाव हा एकशे आठ कोटीचा रस्ता. असे तीन मोठे रस्ते आपले मंजूर झाले. दोघांचे काम सुरू झाले, त्याचं सुद्धा काम सुरू झाले. किनगावचं काम हे जळगाव पासून सुरू झालंय. या कामामध्ये माजी मंत्री मंत्री महोदय बांधकाम यांनी सुद्धा आपल्याला खूप सहकार्य केलं. आताचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते मार्गदर्शक महाराष्ट्राचे उपराज उप मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा, पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय सावकारे आणि आमदार लता सोनवणे यांच्या माध्यमातून हे काम होत आहे. चोपड्याच्या जनतेला चांगले रस्ते देण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे, शासनाचा सुद्धा प्रयत्न आहे. या शासनाच्या प्रयत्नांचा एक भाग हा सुरू झालेला आहे. जनतेला हीच विनंती करणार आहे की हा आपला रस्ता आहे. हा रस्ता झाल्यानंतर त्याला वीस एकवीस दिवस पाण्याचं जर चालू असतं त्यावेळेला मोटरसायकली काही काही लोक वर चढवतात, तसं न करता पूर्ण सेट होण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला अकरा बारा वर्ष आता चांगला टिकणार आहे. आपण पाहिलं असेल की हा संपूर्ण खालून काळी माती आपण बाजूला करावली, खालनं भरत फाउंडेशन आणलेलं आहे याचं, आणि जवळपास हा जमिनीच्या वर रस्ता होतोय. कॉन्क्रीट जे वरचं आहे हे जवळजवळ आठ इंचाचं कॉन्क्रीट आहे आणि खाली त्याच्या खाली जे कॉन्क्रीटचंच काम होतं ते सुद्धा जवळजवळ म्हणजे दीड ते दोन फुटाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम या रस्त्यावर येणार आहे. हे काम करत असताना आपणही थोडं लक्ष ठेवावं, पण उगाचच त्रास द्यायचा म्हणून न देता चांगलं काम असेल तर त्याला चांगलं म्हणायचं, वाईट असेल तर ते थांबवण्यासाठी त्याला सूचना केल्या तर मी संबंधित याला इंजिनियरला सांगेल, ठेकेदाराला सांगेल की काम चांगलं कर. आपल्या समोरच सूचना दिले की बुवा इतर भागात जसे रस्ते झाले, अप अँड डाऊन होता, त्याला ॲम्ब्युलन्स येतात, तसे न होता हा प्लेन रस्ता कसा राहील यासाठी मी सूचना आपल्या समोर केलेल्या आहेत. आणि मला माहिती आहे ठेकेदार चांगल्या पद्धतीने काम करेल, कारण त्याला अकरा वर्ष याचा मेंटेनन्स ठेवायचा आहे.